नमस्कार मंडळी, solapuri रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत misal pav. हे पहा, मस्त असं मिसळ झालेलं आहे. ही आहे मोड आलेली मटकी. आता आपण हे पहा, मी पावशेर मटकी घेतलेली आहे आणि मस्त असं आपण त्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहोत. हे पहा, मी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकूया आणि मस्त अशी एक शिट्टी काढून घेऊया. हे पहा, तोपर्यंत आपण टोमॅटो आणि कांदा कट करून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आपण कट करणार आहोत. तुम्ही ते चॉपिंग बोर्ड वगैरे वापरता, ते काय मला आवडत नाही. हे पहा, मी मस्त असं विळीने कट करते. हे पहा, आणि मागचं आणि पुढचं व्यवस्थित असं काढून घ्यायचं, म्हणजे कांदे एकदम सुट्टे सुट्टे होतील. आता कुकरची एक शिट्टी झालेली आहे, मी गॅस बंद करणार आहे. हे पहा, आता आपण कांदे उभे उभे कट करून घेऊया. मस्त असे कांदे उभे उभे मी कट करून घेतलेले आहेत. हे पहा, असे सगळे आणि पुढचं थोडंसं टोक काढून घ्यायचं त्याचं. हे पहा, मी दाखवलं आहे पण तुम्हाला. हे पहा, मस्त असं थोडंसं पुढचं टोक कट करून घेऊया, म्हणजे एकदम व्यवस्थित असे कांदे सुटसुटीत होतील, भाजताना हे होणार नाही. हे पहा, आता आपण थोडंसं खोबरं कट करून घेऊया आणि खोबरं उभं उभं कट करून घ्या. आता आपलं खोबरं पण कट करून झालेलं आहे. पहा, असे उभे उभे काप करून घ्यायचे मस्त असे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये हा खोबरं भाजून घेऊया. एक माप मी तेल ओतलेलं आहे. हे पहा, मस्त असं तेल ओतून घ्या. लालसर असं खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे. आता आपण दोन तीन मिरे, 2-3 लवंग आणि ते सॉरी दालचिनी टाकलेली आहे, ती पण काढून घेतलेली आहे आपण मिक्सरच्या भांड्यात. आणि मस्त असं आता बघा, हे खोबरं कांदा हा भाजून घेतलेला आहे. थोडासा लालसर कांदा झाला, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. हे पहा, थोडंसं मीठ टाकायचं, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. थोडंसं मीठ टाकूया. हे पहा, मीठ पण टाकलेलं आहे. आता मस्त मऊ लुसलुशीत असे टोमॅटो होईपर्यंत आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा एक जीव होईपर्यंत. हे पहा, मी कांद्याचे जे मागचे आणि पुढचे जे देठ आहेत ते काढल्यामुळं हे पहा, मस्त असा कांदा पण सिंगल सिंगल कसं झालेला आहे आणि टोमॅटो आता भाजून झालेला आहे. आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे पहा, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मस्त असं वाटण वाटून घेऊया. गरम वाटण वाटू नका, थोडंसं गार होऊ द्या. मी तुम्हाला फक्त व्हिडिओ दाखवलेला आहे. मी हे सगळं मिश्रण गार झाल्यानंतरच वाटलं. हे पहा, थोडंसं गरम होतं, जास्त गार झालेलं पण नव्हतं, जास्त गरम पण नव्हतं. आणि मस्त अशी आपली मटकी पण एका शिट्टीमध्ये हे पहा झालेली आहे. मस्त असं आता आपण फोडणी देऊन घेऊया. 2 माप मी तेल ओतलेलं आहे. हे पहा, थोडासा तेजपत्ता टाकूया आपण, 2 तेजपत्ता टाकून घेऊया.
आणि हे जे मिश्रण आहे ते आपण त्यामध्ये मस्त असं पहिलं तेल गरम व्यवस्थित होऊ द्या. हे पहा, तेजपत्ता टाकलेला आहे. तेजपत्ता व्यवस्थित असा तडतडला की त्यामध्ये आपण ही जी ग्रेव्ही केलेली होती ती टाकून घेणार आहोत. हे पहा, आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत तुम्ही भाजून घ्या. हे पहा, मस्त असं तेल सुटेपर्यंत तुम्ही भाजून घ्या व्यवस्थित ग्रेव्ही अशी. हे पहा, तेल सुटलेलं आहे त्याला. आता आपण टाकणार आहोत मिसळ मसाला, थोडीशी हळद आणि तिखट. मग अशा आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, आपण ते नंतर मीठ वगैरे टाकून घेऊया. हे पहा, मस्त असं असं हलवत राहायचं त्याला तेल सुटेपर्यंत, कुठेही मिश्रण खाली टाकू देऊ नका. हे पहा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये जी आपण एक शिट्टी काढून घेतलेली जी मटकी होती ती आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पहा, मस्त तेल असं सुटलेलं आहे. मसाले लगेच टाकून घ्यायचे, म्हणजे मसाल्यामुळं तेल सुटतं. आणि मी हे घरचं थोडं बटर आहे म्हणजे तूप त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. स्वाद खूप छान येतो. हे पहा, मस्त असं आता आपण तेल सुटलेलं आहे त्यामध्ये मटकी टाकून घेऊया. हे पहा, सगळी मटकी व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आणि हलवून घ्यायची. ते राहिलेलं पाणी पण आपण नंतर यूज करणारच आहोत. जे मटकीचं पाणी उकळलेलं आहे ते आपण टाकून द्यायचं नाही. हे पहा, मी आता ते मटकीचं पाणी पण त्यामध्ये ओतून घेते आणि व्यवस्थित अशी मटकी सगळी व्यवस्थित मटकी कुठेही वेस्ट जाऊ द्यायची नाही, व्यवस्थित अशी टाकून घ्यायची. हे पहा, आता मी जे आपण वाटण केलेलं भांडं होतं ते पण मी व्यवस्थित विसळून असं टाकलेलं आहे. 5 मिनटासाठी उकळी येण्यासाठी आपण हे ठेवूया. हे पहा, मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीनच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, मस्त अशी मिसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर मिसळ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा, मस्त असं मी आता वाटीमध्ये सर्व करून घेणार आहे. आणि 2 मिनटासाठी व्यवस्थित उकळी येऊ द्यायची, कारण आपण थोडंसं आधी मटकी शिजवलेली होती. Bye, thank you for watching.